चिंचवे येथे महिला सभा उत्साहात संपन्न. आरोग्य, स्वच्छता आणि रोजगार हमी योजनेवर भर. चिंचवे ग्रामपंचायतीच्या वतीने आज महिलांसाठी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण आणि महात्मा गांधी रोजगार हमी योजना या विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित महिलांना विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती वासंती पाटील यांनी स्वच्छता, शौचालय वापर, घनकचरा व्यवस्थापन याबाबत मार्गदर्शन करताना सांगितले, महिलांचे आरोग्य सशक्त असेल तर कुटुंब आणि समाजही आरोग्यपूर्ण राहील. सभेदरम्यान गावातील स्वच्छतेच्या प्रश्नांवर काही महिलांनी थेट चिंता व्यक्त केली. यावर ग्रामपंचायतीने तात्काळ दखल घेत तक्रारी गांभीर्याने घेतल्या असून त्यावर योग्य उपाययोजना राबविण्यात येतील असे आश्वासन दिले. ग्रामपंचायत सरपंच सौ वैशालीताई पवार, उपसरपंच सौ उज्ज्वला गांगुर्डे, सदस्य, ग्रामसेवक, पंचायत कर्मचारी तसेच ग्रामस्थ, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, आरोग्य विभागाचे प्रतिनिधी आणि सामाजिक महिला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. सभेनंतर स्वच्छता उपक्रमाअंतर्गत महिलांना डस्टबिनचे वाटप करण्यात आले. महिलांच्या उत्साही सहभागामुळे गावात स्वच्छता आणि आरोग्य क्षेत्रात सकारात्मक बदल घडेल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. S9tv न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मॅडम नमस्कार, S9 न्यूजमध्ये मी प्रथमतः तुमचं स्वागत करतो.
नमस्कार.
आज या ठिकाणी एक महिला सभेचं आयोजन करण्यात आलं ग्रामपंचायतीच्या वतीने. नक्की या सभेचं आयोजन म्हणजे नक्की याचं उद्दिष्ट काय आहे?
ऑगस्ट महिन्यामध्ये आपण मूळतः 15 ऑगस्टच्या आधी एक महिला सभेचं आयोजन करत असतो आणि आज चिंचवे ग्रामपंचायतीच्या वतीने आज महिला सभेचं आयोजन केलं होतं. तुम्हाला दिसेलच ह्या ठिकाणी महिलांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज महिला सभेला दिलेला आहे. आणि काय असतं, महिला ज्यावेळेस महिला सभेला येते त्यावेळेस तिला काहीतरी अपेक्षित असतं की ग्रामपंचायतीकडून कुठला ना कुठला आपल्याला उपयोग झाला पाहिजे. तर आजचं हे महिला सभेचं औचित्य साधून आम्ही कचरा कुंड्या वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. त्यासाठी ओला कचरा आणि सुका कचरा ह्या दोघं कचऱ्याचं विलगीकरण करण्यासाठी डस्टबिन ठेवण्यात आलेले होते. मात्र हा वाटपाचा कार्यक्रम तर ह्या सभेच्या दृष्टीने तर झालेलाच आहे, पण आमचा मूळ उद्देश कसा की आजची आपली महिला कामाच्या याच्यामध्ये एवढी मग्न आहे की आमचं ग्रामपंचायत कार्यक्षेत्र हे जरा डोंगराळ भागात येतं आणि पावसाचं पडणारं पाणी हे वाहून जातं आणि त्यामुळे पाण्याची टंचाई असल्यामुळे माझ्या बऱ्याचशा महिला भगिनींना कामाच्या निमित्ताने बाहेरगावी जावं लागतं. तर ग्रामपंचायतीच्या वेळामध्ये त्या येऊन त्यांच्या अडीअडचणी आपल्याशी काही मोकळीक बोलू शकत नाही. तर स्पेशली आज महिलांसाठी आम्ही महिला सभेचं आयोजन ह्या ठिकाणी केलेलं होतं आणि त्यामध्ये मग महिलांचे वैयक्तिक काही प्रश्न असतील, सार्वजनिक असतील, पिण्याच्या पाण्याचे असतील, बचत गटांना मार्गदर्शन असेल. त्याचप्रमाणे चालू महिन्यामध्ये आपण जो महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचा कृती आराखडा बनवत असतो, त्या आराखड्यासाठी जास्तीत जास्त प्रसिद्धी कशी होईल हा देखील आमचा आजचा उद्देश या ठिकाणी होता. आणि आज महिलांना एवढंच सांगण्यात आलेलं आहे की ग्रामसेवक महिला आहे, सरपंच महिला, उपसरपंच महिला आणि बऱ्याचशा खालच्या तळागाळामध्ये काम करणारी माझी महिला भगिनी आहे आणि 100% महिला पुढे आल्यानंतर गावाचा विकास राहिल्या वाचून राहणार नाही असं आजच्या सभेवरून आम्हाला दिसून येत आहे. आणि आमच्या महिलांना या ठिकाणी पाण्याचा आणि शौचालयाचा जो स्वच्छतेचा प्रश्न आहे तो आज या ठिकाणी मूळतः मांडलेला आहे. आणि आम्ही एका महिन्यानंतर आजच्या झालेल्या विषयांमधून जास्तीत जास्त काम कसं मार्गी लागणार आहे आता याकडे आमचं सगळ्या ग्रामपंचायतीचं लक्ष असणार आहे.
पूर्णभर महिला या ठिकाणी होत्या, आपण त्यांच्याशी चर्चाचा संवाद आपण साधलेला आहे. त्याच्यामधून एक विषय पुढे येतोय की काही महिलांच्या काही तक्रारी वगैरे या ठिकाणी आल्या का, किंवा त्यांनी ग्रामपंचायतीला काही कामाबद्दल सुचवलेलं आहे का, नक्की काय सांगाल या संदर्भात?
बरोबर, आजपर्यंत महिला येत होत्या, मात्र काही त्यांच्या अडीअडचणी होत्या त्या स्पष्टपणे मांडू शकत नव्हत्या. मूळतः आजच्या माझ्या महिला भगिनीने एक अडचण मांडलेली आहे की गावाच्या लगत एक पारओटा आहे आणि पारओट्यावर बरीचशी मंडळी बसून असते दिवसभर आणि बसल्यानंतर जेव्हा त्यांना शौचविधीला जायचं असतं त्यावेळेस पुलाच्या खालून जो रस्ता आहे त्या ठिकाणी ते शौचविधीसाठी जात असतात आणि महिला अक्षरशः येताना लाजीरवाणी होतात, त्या थांबतात, मात्र त्या ठिकाणी होणारी क्रिया थांबत नाहीये. तर महिलांची एक मागणी आहे की आम्ही इथून पुढे भलेही त्या ठिकाणी दिसणारा जो पण पुरुष असेल त्याचं नाव आम्ही तुम्हाला कळवू, मग तुम्ही त्या पुढे त्या पुरुषावर किंवा त्या ठिकाणी जाणाऱ्या व्यक्तींवर तुमची पुढची कार्यवाही काय असणार आहे. तर आजच्या ठिकाणी या महिलांनी असं ठरवलं आहे की त्या ठिकाणी त्या व्यक्तीवर तुम्ही ग्रामपंचायतीने काहीतरी कडक कार्यवाही करायची, त्या माणसाचा फोटो असेल किंवा त्या माणसाला काही समज असेल तुमच्या पद्धतीने तर ती त्या ठिकाणी तुम्ही देण्यात यावी. आणि दुसरा प्रश्न म्हणजे त्यांनी शौचालयाचा आणि पाण्याचा, पाणी काही ठिकाणी सारख्या प्रेशरने जात नाही, त्याच्यामुळे प्रत्येक नळ कनेक्शनला आपण एक फेरूल टाकून प्रत्येक कुटुंबाला सारख्या दाबाने कसं पाणी जाणार आहे याबाबत ग्रामपंचायतीने नियोजन केलेलं आहे आणि लवकरच ते काम पूर्ण करण्यात येईल. आणि शौचालयाचा एक विषय आहे, तर शौचालयाचा विषय देखील यापूर्वी ज्याला कोणाला शौचालय दिलं गेलेलं आहे किंवा शौचालयासाठी अनुदान असेल, घरकुलाचे शौचालय असतील, ते अपूर्ण अवस्थेत असतील तर किरकोळ दुरुस्ती ग्रामपंचायतीमार्फत किंवा त्यांच्या मार्फत करून आणि 100% शौचालयाचा वापर कसा होईल आणि गावात स्वच्छता कशी राखली जाईल यापुढे ग्रामपंचायतीचं लक्ष त्या गोष्टीवर असेल.
नक्कीच माझा एक शेवटचा प्रश्न आहे की जर बघितलं तर गाव आणि परिसर स्वच्छतेसंदर्भात आणि आरोग्य संदर्भात सर्वांना काय नक्की संदेश द्याल?
मी म्हणेल की आपण पुन्हा एका व्यक्तीवर किंवा ग्रामपंचायतीवर डिपेंड न राहता प्रत्येकाने वैयक्तिक जरी स्वच्छतेचा विचार केला, आपण स्वतः स्वच्छ, आपलं कुटुंब स्वच्छ, घराचा थोडासा परिसर आणि आजूबाजूला जर 5 फुटाचं अंतरही आपण स्वच्छ केलं तर नक्कीच ग्रामपंचायत सार्वजनिक भागावर तर स्वच्छता करणारच आहे. पण घर स्वच्छ, गल्ली स्वच्छ, त्याच्यानंतर गाव स्वच्छ आपोआपच होईल आणि याकडे प्रत्येक माझी महिला भगिनी लक्ष देणार आहे यापुढे.
खूप खूप धन्यवाद मॅडम, अतिशय मोलाच्या प्रतिक्रिया आपण दिल्यात.
Thank you.
Thank you.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.